सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाच्या वित्त मंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प लोकसभेत सादर केला. आज आपण अर्थसंकल्प आणि भारतीय संविधान यावर चर्चा करणार आहोत. तर अर्थसंकल्प म्हणजे काय, तसेच अर्थसंकल्पाबाबत भारतीय राज्यघटनेत नेमके काय काय नमूद केलेले आहे त्याविषयी आपण आज डिस्कस करणार आहोत. सर्वात अगोदर अर्थसंकल्प म्हणजे काय, तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं, आपण जास्त डेफिनेशन मध्ये जाणार नाही. तर अर्थसंकल्प म्हणजे देशाचा पगार. जसा महिन्याचा पगार घरी आल्यावर घरातील सर्वांना आनंद होतो, कारण या पगारावर घर चालणार असतं. या पगारातून शाळा कॉलेजात जाणाऱ्या मुला मुलींचा खर्च केला जातो. कोणी आजारी पडलं तर दवाखान्याचा खर्च केला जातो. आपला मासिक किराणा, भाजीपाला, दूध, प्रवास खर्च, विम्याचा हप्ता, घराचा हप्ता किंवा भाडं, विजेचं बिल, लग्न समारंभ, वाढदिवस, गावी जाणं येणं, गावी आई वडिलांना पैसे पाठवणं इत्यादी सगळा खर्च हा पगारातून केला जातो. म्हणून आपण पगाराची आतुरतेने वाट बघत असतो. अर्थसंकल्प देखील असाच असतो. तो देशाचा, राज्याचा, शहराचा वा जिल्ह्या तालुक्याचा, गावाचा देखील असतो. देशाच्या अर्थसंकल्पात देशाचा वार्षिक जमा खर्च सादर केला जातो. राज्याच्या अर्थसंकल्पात राज्याचा, तर शहराच्या अर्थसंकल्पात शहराचा जमा खर्च सादर केला जातो. हा अर्थसंकल्प वर्षातून सहसा एकदाच सादर केला जातो. थोडक्यात अर्थसंकल्प म्हणजे देशाचा वार्षिक जमा खर्च, यालाच आपण देशाचा पगार देखील म्हणू शकतो. आता आपल्या संविधानात देशाच्या अर्थसंकल्पाबाबत काय काय तरतुदी आहेत ते आपण बघूया. भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल एकशे नऊ ते आर्टिकल एकशे सतरा अनुसार हे देशाच्या अर्थसंकल्पाशी निगडीत आहे. आर्टिकल एकशे नऊ एक अनुसार धन विधेयक केवळ लोकसभेतच सादर केले जाते. अर्थसंकल्प हे धन विधेयक आहे, म्हणून ते केवळ लोकसभेतच सादर करता येते. आर्टिकल एकशे दहा अनुसार धन विधेयकाची व्याख्या केलेली आहे. आर्टिकल एकशे अकरा अनुसार धन विधेयक मान्य करण्याची प्रक्रिया निश्चित केलेली आहे. आर्टिकल एकशे बारा अनुसार लोकसभेत वार्षिक अंदाजपत्रक किंवा अर्थसंकल्प सादर केला जातो. आर्टिकल एकशे तेरा अनुसार वार्षिक अर्थसंकल्पाबाबत संसदीय कार्यपद्धती निश्चित केलेली आहे. आर्टिकल एकशे चौदा अनुसार विनियोजन विधेयके सादर केली जातात. आर्टिकल एकशे पंधरा अनुसार पूरक, अतिरिक्त किंवा अधिक अनुदान सादर केले जाते. आर्टिकल एकशे सोळा अनुसार लेखानुदाने, प्रत्ययानुदाने व अपवादात्मक अनुदाने सादर केली जातात. तर आर्टिकल एकशे सतरा अनुसार वित्तीय विधेयकासंबंधी विशेष तरतुदी निश्चित केलेल्या आहेत. अशा तऱ्हेने भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल एकशे नऊ ते आर्टिकल एकशे सतरा हे केंद्र सरकारशी संबंधित आर्थिक बाबींविषयी मार्गदर्शन करतात आणि भारतीय राज्यघटनेच्या तरतुदींप्रमाणे अर्थसंकल्प केवळ लोकसभेतच सादर केला जातो. मागील वर्षी देशाच्या वित्तमंत्री माननीय निर्मला सीतारामन यांनी दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देशाचा अर्थसंकल्प लोकसभेत सादर केला होता आणि या वर्षी देखील एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्थसंकल्प लोकसभेत सादर केला. मित्रांनो, देशाचे अर्थमंत्री हा अर्थसंकल्प आपल्या घरी जाहीर करू शकत नाहीत किंवा आपल्या प्रधानमंत्रीच्या घरी जाहीर करू शकत नाही. इतकेच काय, अर्थमंत्री हा अर्थसंकल्प पत्रकार परिषद घेऊन तिथेही जाहीर करू शकत नाही. देशाच्या अर्थमंत्र्यांना हा अर्थसंकल्प लोकसभेतच सादर करावा लागतो, कारण भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेतच तशी तरतूद करून ठेवलेली आहे. ही खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण आपल्या देशात लोकशाही आहे आणि लोकशाहीत जनता ही सार्वभौम असते. म्हणून भारतात वित्तमंत्री किंवा अगदी प्रधानमंत्री यांच्यापेक्षा जनता मोठी आहे. मित्रांनो, आपल्या देशात अगोदरचा काळ राजेशाहीचा होता. त्या काळात राजाचे उत्पन्न हे राजाचे वैयक्तिक उत्पन्न समजले जात होते. ते जनतेला सांगण्याची कोणाला गरज वाटत नव्हती. पण आजचा काळ हा लोकशाहीचा काळ आहे. लोकशाहीत कोणी राजा नसतो, तर जनता हीच देशाची मालक असते. म्हणूनच देशाच्या संपत्तीचे खरे मालक वित्तमंत्री वा प्रधानमंत्री नसून देशातील जनता आहे. लोकसभा म्हणजेच जनता आणि याच जनतेसमोर देशाचा वार्षिक पगार मांडला जावा अशी घटनेत तरतूद केलेली आहे. याचे कारण असे की या जनतेला देशाचा वार्षिक पगार किती आहे हे समजायला हवं, असं परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाटत होतं. या जनतेनं या अर्थसंकल्पावर भरभरून चर्चा करावी अशी त्यांची मनोमन इच्छा होती. या चर्चेतून आपल्या भल्याचं काय आहे व तोट्याचं काय आहे याचं ज्ञान या जनतेला झालं पाहिजे अशी दूरदृष्टी ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेत अशी तरतूद केली की देशाचा अर्थसंकल्प हा लोकसभेतच मांडला जावा. आता बजेट जाहीर झाल्यावर त्यात अनुसूचित जाती जमाती व ओबीसी यांचा काय हिस्सा आहे, धार्मिक अल्पसंख्य यांना काय मिळाले, शिक्षण व आरोग्य यांसाठी काय तरतूद आहे, महिला व लहान बालके यांना काय मिळालेले आहे, जे मिळालेले आहे ते पुरेसे आहे का, असल्यास कसे व नसल्यास का नाही, असे प्रश्न विचारून सर्वांनी बजेटवर बोलले पाहिजे, कारण लोकशाहीत जनता हीच खरी बजेटची मालक असते.